भारतीय समाजाला जर अंधश्रद्धेतून बाहेर काढायचं असेल तर संत साहित्याचा अभ्यास करायला हवा. भय नाही जन्म घेता, मोक्षपदा हानो लाथा, तुका म्हणे आता मज न लगे संयुज्यता. संत तुकाराम महाराज म्हणतात, भय नाही जन्म घेता म्हणजे मला पुन्हा पुन्हा जन्म हवाय, मला जगायचंय, मला मोक्षपद नकोय असे ते म्हणतात. मज न लगे संयुज्यता, संयुज्यता म्हणजे मोक्षपदाचे अतिउच्च पद. संत तुकाराम महाराज मोक्षाचे अतिउच्च पद देखील नाकारत आहेत. जे मोक्षपदाला हानू लाथा असे म्हणतात, मोक्षाचे अतिउच्च पद देखील नाकारतात, ते खरंच वैकुंठाला जातील का हो? तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमनाला गरुड विमानात बसून गेले असा मानणारा एक मतप्रवाह आहे. परंतु जे तुकाराम महाराज सगळ्या दिशा शुभ मानतात, सगळे काळ सर्वश्रेष्ठ मानतात, नवस करणे यासारख्या गोष्टी खोडून काढतात, शकून अपशकून देखील मानत नाही, एवढेच काय तर मोक्ष आणि वैकुंठ देखील मानत नाही, तर ते खरंच सदेह वैकुंठ जातील का हो? ते आपल्याला देखील पुरोगामी बनवू इच्छित होते बरं. गरुड विमान आलं, त्यांना सदेह वैकुंठी घेऊन गेलं, यावर तुम्ही आम्ही सगळ्या विचारवंतांनी खरंच विचार करायला हवा. तुकाराम महाराज यांनी कुठलेही चमत्कार केले नाही आणि कुठलेही चमत्कार मानले देखील नाही. मग त्यांचा शेवट चमत्काराने कसं काय शक्य आहे हो?